सुरुवात दोन हजार एकोणतीस पर्यंत नरेंद्र मोदी प्रधानमंत्री राहतील का हा माझा प्रश्न आहे या देशामध्ये लोकशाही स्वातंत्र्य पूर्णपणे मोडून उद्ध्वस्त करण्याच्या ज्या योजना आहेत नरेंद्र मोदीच्या त्याच्यामध्ये वन इलेक्शन वन नेशन ही त्यांची संकल्पना आहे या देशामध्ये संघराज्य पद्धती आहे ती आहेत का फेडरल स्टेट सिस्टीम आहे प्रत्येक राज्याची सामाजिक त्यानंतर तिकडलं एक मौसम वातावरण प्रत्येक ठिकाणचे वेगळे आहेत जम्मू काश्मीरला तुम्ही निवडणुकी घेऊ शकत नाहीत लोकसभेबरोबर नॉर्थ ईस्टला घेऊ शकत नाहीत तुम्ही काही राज्यामध्ये तुम्ही सात सात टप्प्यात निवडणुका आहे फक्त तुमची व्यवस्था आणि तुमची सोय पाहण्यासाठी तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही या निवडणुका घेता घेता व निलक्षण व नेश राज्यांचे प्रश्न वेगळे असतात आणि लोकसभा म्हणजे राष्ट्रीय प्रश्न वेगळे असतात आणि त्यानुसार लोकांनी विचारपूर्वक मतदान करायचं असतं हे गेले आपण सत्तर पंच्याहत्तर वर्ष पाहतो तुम्ही मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका अद्याप घेऊ शकलेल्या नाही आहात वन नेशन वन इलेक्शन झाल्यानं तुम्ही या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका यासाठी घेतल्या नाहीत कारण तुम्हाला हरण्याची भीती वाटते त्याच्यामुळे हे बिल तुम्ही आणलं आहे कॅबिनेटनं मंजूर केलं आहे पण दोन हजार एकोणतीसला मी फार जबाबदारी न बोलतो आहे लोक याच्यावर टीका करतील दोन हजार एकोणतीसला वन नेशन वन निवडणूक इलेक्शन जो काही त्यांचा फंडा आहे त्यावेळेला नरेंद्र मोदी प्रधानमंत्री असतील का ही माझ्या मनात कायम शंका आहे त्यांच्याकडे बहुमत आहे त्यांच्याकडे दोन टिकू आहेत त्यांना पक्ष फोडण्याचा आणि बहुमत प्राप्त करण्याचा अनुभव आहे हां तरी माझा हा जा प्रश्न ज्याने ज्यांनी देशाच्या संविधानावर आणि देशाच्या संघराज्य व्यवस्थेवर अशा प्रकारे हल्ला केलेला आहे इतिहासानं त्यांना माफ केलं नाही आणि पुढे जाऊन जी नवी योजना किंवा रचना ते आणायचा प्रयत्न करत होते ती पुढे नेण्यामध्ये नेण्यात ते राजकारणात राहिले नाहीत लागतात कोणत्या लोकसभेच्या असं बोला मग कधी लागू द्या शिवसेनेनं मुंबईसह चौदा महानगरपालिकेच्या निवडणुकांची तयारी सुरू केलेली आहे आणि आम्ही अत्यंत ताकदीने निवडणुका लढवून तीन वर्ष या निवडणुका रखडवून ठेवल्या तीन साडेतीन वर्ष मुंबईसारख्या शहराला लोकनियुक्त सरकार म्हणजे महापालिका दिली नाही महापौर दिला नाही का तर त्यांना हरण्याची भीती होती विधानसभा निवडणुकीमध्ये वाममार्गानं आम्ही विजय प्राप्त करू शकतो याची खात्री पटल्यावर ते आता महानगरपालिकेची निवडणूक घेण्याच्या तयारीत आहेत पण तुम्ही घ्या आमचे कार्यकर्ते आमचा मतदार हा ठामपणे मुंबईत मराठी माणूस टिकावा मराठी माणूस राहावा आणि मुंबई ही राजधानी मराठी माणसाची आहे ती महाराष्ट्रातच राहायला पाहिजे यासाठी आम्ही प्राणांची बाजी लावून ही निवडणूक लढवू